पंचायत समिती महागांव येथे कर्मचारी सतत गैरहजर, सर्वसामान्य जनतेच्या समस्या कुठे मांडायच्या? महागाव पंचायत समिती येथे कर्मचारी वर्गाचा वट्ट्याबोळ. हजर असलेले कर्मचारी यांची उडवाउडवीची उत्तरं. अनिरुद्ध रेंगे पाटील यांनी या व्हिडिओ माध्यमातून आपली कैफियत मांडली आहे. सतत गैरहजर असलेल्या कर्मचाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई करतील का, असा प्रश्न महागाव तालुक्यातील शेतकरी वर्गाला व सामान्य जनतेला पडला आहे. अशा माजोरडे कर्मचारी लाखो रुपये जनतेच्या करातून पगार घेतात आणि आपल्या मनमर्जी कारभार करून अर्धवट वेळ कार्यालयामध्ये हजर राहून फरार होतात. या पंचायत समितीच्या कर्मचारी वर्गावर कारवाई झाली नाही तर संविधान मार्गे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी वर्गाने दिलेला आहे. Bureau report SK Shabbir, Mahagaon. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
माझी ॲबसेंटी लावली कुठे कसं काय?
मिलिंद
ते चला देऊन टाका ते.
हरी.
आपल्या तुम्ही साहेबाला बोला ना सर.
मी मिलिंद, ग्रामपंचायत वडद मुडाणा अंतर्गत गावातील काही तक्रार घेऊन सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्या सौ नेहा अनिरुद्ध रेंगे यांच्या माध्यमातून आलो असता येथील मिलिंद अहमद सहाय्यक प्रशासन अधिकारी साहेब ड्युटीच्या आधी म्हणजेच इथं येऊन मला अर्धा घंटा झाला असता सुद्धा ते इथं हजर नाहीत.
सरांना. साहेब नाही ना. ते आपल्या याच्याकडे अरे MRTF ला बसलेलं आहे ते. अरे फोन तर लाव, बसून आहे तिथं. ते द्यायचं काय?
मी बांधकाम विभागामध्ये जाऊन आलो तरी मला इथचे काही प्रशासनातले नोकरदार प्रत्येक टेबलला कुणी दिसत नाही. तू इकडे दाखव हे कॅमेरा. प्रशासनामध्ये कुणीच दिसत नाही आणि प्रशासकीय काही अधिकारी आहेत ते काही आपल्याच कामासाठी इथं बसलेले आहेत, परंतु जनतेच्या कामाशी त्याला कोणतीही घेणं देणं नाही.
कुठं आहे?
मी कोणाला विचारलं असता स्पष्टपणे बाबा मी हे निवेदन किंवा माझा अर्ज मी कुणाकडे देऊ, तक्रार अर्ज, तर मला त्यांचं सर्वोत्परी उत्तर एकदम स्पष्ट भाषेमध्ये, मला माहीत नाही, मी इथचा कर्मचारी नाही, आणि त्याच्या हातामध्ये लेटर बुक पॅड होतं, मला माहीत नाही, तुम्ही समोर पाहून घ्या, या पद्धतीमध्ये त्यांनी उत्तरं दिले.
नरेगामध्ये. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी इथं पंचायत विभागात आहो. या या या. हां, ठीक आहे.
तिथं बांधकाम विभागामध्ये गेलो असता तिथे एक चपरासी आणि एकही अधिकारी किंवा कर्मचारी तिथं उपस्थित नाही.
हॅलो. हॅलो.
तर या तालुक्याचा हा बट्ट्याबोळ माननीय श्री कदम साहेब BDO यांच्या माध्यमातून चालतो की माननीय CO साहेब यवतमाळ यांच्या माध्यमातून चालतो?
हां हां, बोला ना साहेब. कुठं पंचायत समिती हे चालू आहे.
असे कर्मचारी आणि अशा कर्मचाऱ्याला जर तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या कष्टाचे पैसे पगारासाठी देत असाल आणि त्याच जनतेला जर या पद्धतीने लोळवत असाल तर हे तुम्हाला खबरदार जाणीव ठेवा. या कर्मचाऱ्या आमचं आज शेतकऱ्याचं अत्यंत अंतःकरण दुखते आणि हे कर्मचारी 4 वाजता निघून जातात, 5 वाजता निघून जातात. सर्वसामान्य माणसांना आपल्या गोष्टी कुणाकडे मांडायच्या? दिवसभर काम राब राब शेतामध्ये कष्ट करावं लागते, जसा वेळ मिळाला तसं या ऑफिसमध्ये येऊन भेटायचं. तर आज हे नाही, आज माझी मीटिंग होती, निवडणुकीच्या ड्युट्या लागल्या, यांच्या कोणत्या निवडणुकीच्या ड्युटी लागल्या? अशी कोणती निवडणूक एवढी मोठी महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चालू आहे? महागावमध्ये तर नाहीच, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकही काही नगरपंचायत वगळता त्या नगरपंचायतमधले कर्मचारी कुठे गेले? आणि तसे पत्र यांच्याकडे आहेत का? हा अधिकारी निवडणूक ड्युटीसाठी लागला, इथं बोर्डावर त्यांनी कुठं कोणाच्या ड्युट्या कशा लागल्या हे लिहिलेलं तुम्हाला अद्यापही दिसत नाही आणि यांच्यावर कारवाई करणार कोण? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. आणि मी एक शेतकरी, शेतमजूर आणि एक होतकरू सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या गावात होणारा अन्याय, शासनाच्या पैशाची लूट याबद्दल मी इथं आवाज उठवत आहो. तर या कर्मचाऱ्याला किंवा मला न्याय देण्याचं काम कोण करणार? माननीय CO साहेब करणार की माननीय कलेक्टर साहेब करणार की माननीय BDO साहेब कदम साहेब करणार? हे मी कळकळीची विनंती करतो. बांधकाम विभागात एक माणूस हजर राहत नाही हो, शोकांतिका आहे. सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं? याच्या मर्जीप्रमाणे वागायचं का? यायनं म्हणायचं 2ला आमचा जेवणाचा वेळ आहे तर त्याच पद्धतीने यायचं का मग त्याच वेळेत? मग आता यायचा जेवणाचा वेळ नाही काय नाही, कुठं गेले? जेवणाचा वेळ असला की टनटन सांगायचा आमचा जेवणाचा वेळ आहे. अरे तुम्ही शेतकऱ्याचे शेतमजुराचे पुत्र व्हा, त्याच्या पोटी जन्माला येऊन या टेबल खुर्च्यावर बसले तर आमचा कुठेतरी काहीतरी विचार करा. बस मायबाप सरकार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या उंबरखेड महागाव विधानसभेचे आमदार माननीय किसनरावजी वानखेडे साहेब आणि यवतमाळ जिल्ह्याचे भाजपाचे समन्वयक माननीय नितीन भुतडा साहेब, या पद्धतीचं प्रशासन तुम्ही चालवत आहात शेतकरी मायबाप सरकारसाठी तुमचे खूप खूप आभार. याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवा, नाहीतर आज शेतकरी जसा आत्महत्या करते त्या पद्धतीनं उद्या शेतकऱ्याची लूटमार आणि त्याची आत्महत्या हे सातत्यानं चालू राहील, अशी मी तुम्हाला विनंती करतो. राजकारण करू नका, राजकारणासोबत समाजकारण करा, ही मी तुम्हाला नम्र विनंती माझ्या शेतकरी बांधवाकडून कळकळीची नम्र विनंती करतो. एवढे बोलून यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही मागणी सुद्धा तुमच्या पुढे मी करतो. आणि मी नंतर उद्याला किंवा परवाला सोमवारी ज्यावेळेस ऑफिस चालू होईल त्यावेळेस या ऑफिसमध्ये येऊन यांना हे व्हिडिओ दाखवून आणि यांच्या.